आम्ही कामगार आणि व्यापारी यांचं आमरण उपोषण साखर संकुल पुणे येथे दिनांक 26 मे 2025पासून सुरू केलं होतं. त्या आमरण उपोषणचा आज 13वा दिवस आहे आणि आम्ही ज्या पहिल्या दिवशी ज्या मागण्या घेऊन बसलो होतो त्याच मागणीवर आजही ठाम आहे. त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आमरण उपोषण थांबवणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जर कारखाना प्रशासनानं आमचे मागण्या मान्य करण्याचा म्हणजे असंच विलंब करत राहिला तर आम्ही फॉरेन्सिक ॲडिटची सुद्धा मागणी करत आहोत. आणि कारखाना प्रशासनाला हे सांगू इच्छितो, जे आम्ही 100% आमची मागणी आहे ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय मी उपोषण स्थळ सोडणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जर आमची आज उद्या जर मागणी मान्य नाही केली तर सोमवारपासून आम्ही बायका पोरं घेऊन इथं स्टेजवरती बसणार आहोत. त्याचबरोबर मला जे आजपर्यंत माझ्याकडे फायली 13 ते 14 लोकांनी आमच्याकडे फायली आणून दिलेल्या आहेत. आमचंसुद्धा साहेब बघा हे, आणि त्या लोकांना आणि 40 लोकांचे मला फोन येत आहेत, आम्हीसुद्धा येऊन स्टेजवर बसतो. तर कालच्या मीटिंगसाठी मी त्यांना थांबवलेलं होतं, परंतु ते सुद्धा 40 व्यापारी मला फोन करतायत, ते सुद्धा सोमवारपासून त्यांची बायका मुलं घेऊन स्टेजवरती आमरण उपोषणाला दाखल होणार आहेत. हे सुद्धा कारखाना प्रशासन आणि साखर आयुक्तांना मी इशारा देऊ इच्छितो.